नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात एक महत्त्वाची बातमी.
सौ भागवताचार्य रामायणाचार्य आशाताई सुनील राऊत लातूरकर, विश्व वारकरी सेना महिला जिल्हाध्यक्ष लातूर.
लातूरकर. बरं, आपण या क्षेत्रामध्ये कधीपासून कार्यरत आहात?
मी वयाच्या नवव्यापासून या क्षेत्रामध्ये आहे.
महाराज, आपण या क्षेत्रात कसे आलेत?
या क्षेत्रामध्ये माझ्या वडिलांची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. माझे वडील कीर्तनकार, माझे बंधुराज कीर्तनकार, पुरा माझा घराणा वारकरी संप्रदायामध्ये प्रवेश असल्यामुळे मी एक मुक्ताबाई त्या घरामध्ये जन्मलेली असं समजा.
महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये काही अंतर गेल्यानंतर मरा भाषामध्ये बदल होतो, काही वाक्यामध्ये बदल होतो. असं असताना आज तुम्ही लातूरहून बीडला आलात, बीड जिल्ह्यामध्ये येऊन आज सेवा दिली. काय वेगळं पण वाटलं तुम्हाला इथल्या मंडळाचं किंवा या भागातील भाविक भक्त होते त्यांच्यामध्ये वेगळं पण काय जाणवलं तुम्हाला?
गाव बदलला जाईल, तालुका बदलला जाईल, जिल्हा बदलला जाईल. या गावापासून संपूर्ण महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जगामध्ये म्हणलं तरी चालेल, किंवा प्रत्येक सुरुवात जे वारकरी संप्रदायाची आहे, माणसं बदलली जातील, गाव बदललं जातील, तालुका पातळीवर असतील, जिल्हा पातळीवर असतील, पण ऐका, ग्रंथ आणि संत यामध्ये कधी बदल होणार नाही. आज ही अनादी कालापासून रूप पाहता लोचनी म्हणलं जातं. राज जगाच्या पाठीवर कुठेही गेला तर रामकृष्ण हरी म्हणल्याशिवाय चालू होत नाही. वारकरी संप्रदायाची सुरुवात आहे. याच्या पुढे जाऊन सांगते, जपान हे जगाचं शस्त्रघर आहे, जपान हे जगाचं शस्त्रघर आहे, चीन हे जगाचं सैन्य घर आहे, अमेरिका हे जगाची तिजोरी आहे, फ्रान्स हे जगाचं फॅशन घर आहे, पाकिस्तान हे जगाची कुरबुरी आहे, पण भारत हे जगाचं देवघर आहे. म्हणून संतांनी सांगितलं, अरे राजा सगळे बदलले जातील, पण या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे. एक या महाराष्ट्रामध्ये जन्म घेणाऱ्या मानवाला एक वर देऊन पाठवलेला आहे. चार गुण माणसाला असे मिळाले विनामूल्य, त्याच्यासाठी आपल्याला देवाला काहीच द्यावं लागलं नाही. पहिला गुण आपल्याला दिला भगवंताने की माणूस म्हणून पाठवत असताना शहाणपणा दिला. आपण माणूस म्हणून जन्माला जीवन कसं जगावं हे शहाणपणा दिला सर. दुसरी गोष्ट, शहाणपणा असताना त्यावर संयम असावा, ही दुसरी गोष्ट विनामूल्य मिळाली. तिसरी गोष्ट, आपलाच आपल्यावर सर्वात मोठा विश्वास असावा, ही तिसरी गोष्ट मिळाली. आणि ऐका, चौथी गोष्ट आपल्याला भगवंतानं दिली की हसत जगा, हसत राहा आणि हसत वागा. हसणं हे जीवनाचा पाया आहे. आणि हसत जर जगला तर आयुष्य वाढतं, हसत जगला तर देव भेटतो, हसत जग जगलात तर देवासारखी आणि तुमच्यासारखी माणसं भेटतात.
वा वा. संप्रदायामध्ये महिलांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतं आहे, काय ह्याच्याबद्दल सांगू शकाल? काय म्हणजे लाभदायक आहे?
माझी अपेक्षा आहे घरोघरी जिजाऊन जन्म घेतला पाहिजे, घरी घरोघरी कौशल्य जन्माला आली पाहिजे, घरोघरी आपल्या पोटी मीराबाई जन्माला आली पाहिजे, घरोघरी अहिल्याबाई होळकर जन्माला आल्या पाहिजेत आणि घरोघरी सावित्रीबाई फुले जन्माला आली पाहिजे. हे जन्माला येण्याचं कारण आहे. मा जिजाऊ आईसाहेब जन्माला आल्या तर राजा पोटी जन्माला येईल, बरोबर आहे. आणि जर जिजाऊच नाही घरामध्ये जन्माला आली तर राजा पोटी जन्माला येईल का? येणार नाही.
काय माझा पुढचा प्रश्न आहे की या क्षेत्रामध्ये येत असताना आपण आपलं काय शिक्षण झालं आहे का? सांप्रदायिक याच्यामधलं शिक्षण झालं आहे?
मी शिक्षणामध्ये खूप हुशार होते सर. माझी बारावी झालेली आहे. मी बारावी करून शिक्षिका म्हणून कन्या हायस्कूलला सर्व्हिसला होते. तीन वर्ष मी जॉब केला. त्यावेळेस पगारी नव्हत्या. माझ्या लक्षामध्ये आलं की आपण पैशाने समाधान माणसाला आयुष्यामध्ये कधीच मिळत नाही. एक गोष्ट अशी आहे की तो पैसा येतोही आणि जातोही, पण आत्तापर्यंत पैशानं कोणी समाधान झाला नाही. पण ज्याच्याकडे अतिज्ञान असेल आणि ज्याला ते ज्ञान योग्य ठिकाणी वापरता येत असेल असा व्यक्ती जगामध्ये सगळ्यात सुखी असतो हे मला जाणवलं. मला ज मला जाणवल्यानंतर मला वाटलं की माझ्या वडिलांचा पता, मला दोन भाऊ आहेत, त्यांची इच्छा होती बंधुराज निघावे, पण ते निघाले नाहीत. माझ्या वडिलांची अपेक्षा माझ्याकडून होती. मी नोकरी सोडली आणि या क्षेत्रामध्ये प्रवेश केला.
वा
लहानपणापासून माझ्या वडिलांनी माझ्या मस्तकावर हात ठेवून हे मला ज्ञान दिलेलं आहे. माझ्या आईनेही मला जन्म तशाच प्रकारे दिला की माझ्या आईनं रात्रंदिवस ज्ञानेश्वरी गीता भागवताचं पारायण केलं आणि मी जन्माला आली पायाळू म्हणून जन्माला आले.
वा
आणि ज्यावेळी जन्माला आली त्यावेळेस माझ्या पित्याचाही उद्धार झाला आणि ज्या राऊत परिवाराने मला स्वीकारलं कीर्तनामधून त्या परिवाराचाही आज जगभर उद्धार होतो. याच्यापेक्षा दैवत कोणतंच श्रेष्ठ नाही. नोकरी श्रेष्ठ नाही असं मला वाटलं, देवाचा नोकर होणं सगळ्यात श्रेष्ठ आहे हे मला अति लाभलं.
वा. छान ताई, तुम्ही मी आत्ता गेले दोन तास तुमचं कीर्तन सेवा ऐकली. छान प्रकारे तुम्ही सेवा दिलीच, त्याबरोबर अनेक उदाहरणंही खूप छान दिले, जेणेकरून की जे समोर बसलेले बाकी भक्त आहेत त्यांच्यावर खूप प्रभावी तुमचं कीर्तन झालं. परंतु आज जर समाजामध्ये पाहिलं आपण तर अनेक कीर्तनकार किंवा आम्ही आजचा सहावा दिवस आहे आमचा, अनेक कीर्तनकार आले की तुमच्यामध्ये एखादं कीर्तन घेतलं तर ते सोडवलं जातं किंवा तर असे कीर्तनकार आम्ही पाहिले की सुरुवातीला फक्त कीर्तन म्हटलं जातं आणि परत त्या कीर्तनाकडे पाहि की त्या अभंगाकडे पाहिलं जात नाही. त्याच्यामध्ये पिक्चरचे गाणे गायले जातात, देशप्रेमावरचे गाणे गायले जातात. तर हे कितपत योग्य आहे या तुमच्या सांप्रदायिक क्षेत्रामध्ये?
सिद्धांताला दृष्टांत असावा.
पिकावर इगीन पडल्यानंतर आपण फवारणी करतो, म्हणून श्रोत्यावर इगीन पडलं नाही पाहिजे, म्हणून आपण थोडासा सिद्धांत दिला पाहिजे, दृष्टांत दिला पाहिजे. पण दृष्टांत संपल्यानंतर अभंगाला सिद्धांत दिला पाहिजे. जो अभंग कीर्तनासाठी निवडलेला आहे, माझी सर्व कीर्तनकाराला विनंती आहे, जो आपण अभंग कीर्तनासाठी निवडलेला असतो तो अभंग सोडवणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस अभंग आपण सोडवतो त्याचे शब्द, त्याचे वाक्य आणि त्याची रचना ही आपल्याला कळाली पाहिजे. आणि जर आपण कीर्तनासाठी अभंग घेतला आणि शेवटपर्यंत जर आपल्याला अभंगच नाही कळाला तर त्या कीर्तनकारांनी ग्रंथांचा आधार घ्यावा, गुरूंची कृपा घ्यावी आणि त्यावर तंतोतंत अभ्यास करावा आणि मग नारदाची गादी स्वीकारावी, ही माझी विनंती.
ताई, माझा एक पुढचा तुम्हाला थोडासा अडचणीचा प्रश्न वाटेल की संयोजनामध्ये आमचं पंधरा वर्ष आहे, संयोजनामध्ये मी पहिले वेळ आलो आहे.
बरं.
हे संयोजन करत असताना महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील महिला कीर्तनकाराशी संपर्क साधण्याचा प्र माझा योग आला. हे करत असताना अवाढव्य पैशाची मागणी झाली, फीजची मागणी झाली.
फीस. हां.
शिक्षण क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, हे सगळे बरबटलेले क्षेत्र आहेत. समाज एक आशानं एक सांप्रदायिक किंवा तुमच्या कीर्तन मंडळीकडं पाहत असताना हे जर विभत्सपणे पिक्चरचे गाणेच्या चालीवर काही गायलं जातं, दृष्टांत त्या टाईपचे दिले जातात, तर हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं याबद्दल? आणि व्यावसायिकपणा आला आहे याच्यामध्ये, जे आदर्श एक पवित्र क्षेत्र म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, तुमच्या क्षेत्राकडे.
कीर्तन म्हणून माझं एक मत आहे सर्व कीर्तनकारांना, व्यापार म्हणून याच्याकडे नाही बघितलं पाहिजे. तुका म्हणे श्रम केला आजी आला फळाशी. आपण ज्या ग्रंथांचं वाचन केलं विनामूल्य तो आपल्याला मिळालेला आहे. आपण लोकांकडे मागूनही असं नाही तुम्ही मागा, पण तुमच्या येण्या जाण्याचा खर्च, तुमची येण्या जाण्याची सुविधा तात्पुरतं तुम्ही घ्या, पण तुम्हाला जे समाजाला झेपत नाही अशा प्रकारे तुम्ही बोलू नका. का जर आपण समाजाला झेपत नाही असे जर वाक्य टाकले तर काही तुकोबारायांचे अभंग आहेत. तुकोबारायांनी त्या काळामध्ये सांगितलंय, देते घेते नरका जाते. पण त्या काळामध्ये परमार्थ हा महाराष्ट्रभर फिरायचा नव्हता. गावं जवळ असायची, लोक जवळ असायची, संस्कार जवळ असायचे, स्वाभिमान जवळ असायचा.
बरोबर.
आज आपल्याजवळ गावं दूर आहेत, जाण्या येण्याचा खर्च वाढला, त्याच्या बरोबरीनं तुम्ही घ्या. आणि घेत असताना आपला धार्मिक हा सप्ताह सुंदररित्या चालावा, कधी बंद पडू नये अशा प्रकारे तुम्ही मागणी करा. नाहीतर आपल्या मागण्यामुळं त्या गावचे सप्ते बंद पडावे अशी मागणी नसावी.
माझा शेवटचा प्रश्न आहे की कीर्तनकार हे पवित्र क्षेत्र मानलं जातं सांप्रदायिक म्हणून. या क्षेत्रामध्ये गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये किंवा अनेक दिवसापासून सुरुवात झाली, जाती आणि धर्मावर वक्तव्य केलं जातं आहे, जाहीरपणे बोललं जातं आहे, तेही कितपत योग्य आहे? याबद्दल आपलं काय मत आहे?
संप्रदायामध्ये जातपात मुळात नाही महाराज. आज पांडुरंगाच्या पायरीला पहिलं स्थान आहे, पहिलं दर्शन आहे, ते संत चोखोबारायांचं दर्शन आहे. हे कोण चोखोबाराय आहेत? ब्राह्मण सुद्धा त्यांचं दर्शन घेतोय. हेच कोण चोखोबाराय? जोहार मायबाप जोहार, मी महाराचा महार, मी महार आहे, मी जोहार आहे. पण आज या पायरीला माझं दर्शन ब्राह्मण घेतोय, याला कारण काय असेल तर ऐका. याला कारण एकच आहे की चोखोबाराय गेल्यानंतर नामदेव महाराजाला देवाने आज्ञा दिली होती की जा, माझ्या चोख्याचे हाडं वेचून आण. देवा, त्या स्मशानभूमीमध्ये बरीचशी माणसं जळालेली आहेत, प्रत्येकांची हाडं सारखी आहेत, चोखोबारायाचे हाडं मी कसं ओळखू, कसं घेऊन येऊ? त्यावेळेस भगवंतांनी सांगितलं, नामा तू जा, हाड उचल आणि कानाला लाव, ज्या हाडातून विठ्ठल ध्वनी येईल ते हाड माझ्या चोख्याचं समज आणि घेऊन ये. हे कशाची खात्री होती? देवाला माहीत होता हा महान भक्त आहे. म्हणून तुका म्हणे ते पाहिजे जातीचे, कोणत्या जातीचा असावा? दुसरी चांभार, लोहार, कुंभार, महार, ढोर हे जात संप्रदायाला पाहिले जात नाही महाराज. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे, यरी गबाळ्याचे काम नव्हे, केवळ धार्मिक क्षेत्रातला असावा. म्हणून आम्ही जातपात पाहत नाही. राहिला गोष्ट हिंदी गाण्याचा. पूर्वी गाणे होते सर, ज्यावेळेस पूर्वी गाणे गायचे त्यावेळेस निसर्ग सुद्धा येत होता, पाऊस पडत होता. आज कोकिळा गायन गाते, पाऊस पडतोय, घुबड गातय, माणूस मरतोय. ही शाश्वती आहे, ही गॅरंटी आहे. कुत्रं रडतंय, धोका घडतोय. मग गाणे पूर्वी होते, गाणं होतं, मेरे देश की धरती उगले सोना उगले हिरे मोती, ये मेरे देश की धरती. देश सोन्याचा होता, ये तो चिडिया सोन्याची होती, माणसं सोन्यासारखी होती. फक्त आता ते थोडंसं अवघड झालेलं का, ज्या देशामध्ये आपण राहतोय ज्या दे-, त्या देशाला सोन्याचा देश बनवण्यासाठी सोन्यासारखीच माणसं असणं गरजेचं आहे.
वा वा, खूप खूप धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.